असं आहे की आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत याच्या निवडणुका आहे आणि याच्यामध्ये सध्या जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जे काही संभाव्य उमेदवार आहेत त्यांचे कशा पद्धतीनं योजनापूर्वक त्यांचे नाव कमी करता येईल जेणेकरून ते निवडणूक लढले नाही पाहिजे, या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न चालले. आपल्याला उदाहरण देतोय की हे आमचे संजय राऊत हे कोंढाळी ग्रामपंचायत होती तेव्हा तिथे सदस्य अनेक वर्ष सदस्य राहिले. गेल्या वीस वर्षापासून तिथे सक्रिय राजकारणात आहेत, तिथे मतदान करतात, तिथून निवडणूक लढवतात. पण यांचं नाव कोंढाळीमधनं कापून वानाडोंगरी हिंगणामध्ये टाकलं आणि हे टाकत असताना कोणतेही डॉक्युमेंट त्या अर्जाला लावले नाही. म्हणजे तुमचं Aadhaar card, ration card, T C, जे अनेक जे डॉक्युमेंट आहेत ते लावले नाहीत, बी एल ओची सही नाही. यांना हिअरिंग द्यायला पाहिजे आणि यांचं ऐकून घ्यायला पाहिजे, त्यांना यांना यांना बोलावलं नाही, यांना काही माहीत नाही. आणि एकाएक यांचं नाव तिथून कोंढाळीमधनं काढण्यात आलं. का? कारण की हे तिथनं आमचे नगरपंचायतचे अध्यक्षाचे उमेदवार होते आणि हे निवडणूक लढले नाही पाहिजेत म्हणून हे षडयंत्र अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी चालू आहे. याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की याची तुम्ही पहिले चौकशी तर कराच, हे कोणी केलं, काय केलं, कोण अधिकारी याच्यामध्ये दोषी आहे. पण त्याचबरोबर संजय राऊतचं नाव कोंढाळीच्या यादीमध्ये आलंच पाहिजे याच्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी लवकरात लवकर त्या बाबतीचा निर्णय घेऊन संजय राऊतचं नाव कशा पद्धतीनं मतदार यादीत येईल याच्यासाठी उचित पावलं उचलावी यासाठी आज आम्ही निवेदन इथे दिलेलं आहे.
बरं, ही तांत्रिक चूक वाटते तुम्हाला की जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र?
हे काही तांत्रिक चूक नाही आहे, जाणीवपूर्वक कोणतेही डॉक्युमेंट नाही, बी एल ओची सही नाही, यांना बोलावलं, हे काही नियम पाळावे लागतात एखाद्याचं नाव डिलीट करण्यासाठी. कोणतीही पद्धत याच्यामध्ये न पाळता एकाएक नाव डिलीट करण्यात आलंय आणि अशा घटना अनेक ठिकाणी झाल्या आहेत. आता यांना आम्हाला अध्यक्षाची निवडणूक लढवायची होती कोंढाळीची, यांचं नाव म्हणजे असं नाही की दहा महिन्यापासून प्रयत्न करून ते व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने या पद्धतीने हे नाव यांचं कापण्यात आलं. त्याच्यामुळे कलेक्टरनी ते असं नोंद घेतलीच पाहिजे आणि त्याचबरोबर Election कमी कमिशननी सुद्धा या बाबतीत निर्णय घेऊन संजय राऊतचं नाव मतदार यादीमध्ये कसं येईल आणि त्यांना निवडणूक कशी लढवता येईल यासाठी निर्णय घेतला पाहिजे.
हो, फलटणमध्ये एका महिलेने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तिच्या हातावर एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव लिहून त्यांनी शारीरिक शोषण केलं, त्यामुळे आत्महत्या करत असल्याचं लिहून ठेवलं. किती गंभीर विषय वाटतो आणि कशा प्रकारे बघतो तुम्ही या घटनेकडे?
अतिशय दुर्दैवी विषय आहे, अतिशय गंभीर विषय आहे की एखादी सुशिक्षित डॉक्टर तिच्यावर तिथला पोलीस अधिकारी बलात्कार करतो, जबरदस्ती करतो आणि अशा पद्धतीनं त्यांनी केलेल्या कृत्यामुळे त्या डॉक्टर त्या महिलेला आत्महत्या करावं लागते. त्याच्यामुळे पोलिसांवर जे नियंत्रण पाहिजे, अशा पद्धतीने जर पोलिसांची जर हिंमत वाढत असेल, कारण की अशा पद्धतीच्या घटना घडू नये म्हणून पोलीस काम करतात, पण यांच्यावर जर नियंत्रण असेल कोणाचं तर ज्या पद्धतीनं अशा घटना पोलीस स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्याची गंभीर दखल गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि पोलीसच या पद्धतीनं जर बलात्कार करत असतील तर याच्याशिवाय दुसरा विषय गंभीर राहू शकत नाही. त्याच्यामुळे या बाबतीत लवकरात लवकर राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे.
सर, महायुतीमध्ये धंगेकर मोहोळ या- यांच्यामध्ये एक राजकीय रण चढताना दिसतो आहे.
मला आश्चर्य वाटतं की जैन समाजाच्या बाबतीत त्यांचे मोठे मोठे मुनी इथं हे करतायत, याच्या बाबतीत स्वतः मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून हा विषय स्वतःकडे घेऊन दोन्ही बाजूचा ऐकून योग्य तो निर्णय लवकर घेतला पाहिजे. तीन दिवसापासून तेच चालू आहे. केंद्रीय मंत्री मोहोळ साहेब आणि तिकडे धंगेकर, काय त्यांचे आरोप आहेत ते स्वतः ऐकून घेतले पाहिजे. आणि शेवटी ह्या जैन समाजाच्या त्यांचा जी मागणी आहे त्यांची मागणी आहे ती, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेऊन दोन दोन्ही बाजूचा ऐकून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
काल बावनकुळे एका कार्यक्रमात असं बोलले, कार्यकर्त्यांच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर आमचं लक्ष आहे, एक वॉर रूम या सगळ्या बाबींकडे लक्ष देऊन आहे. त्यावर संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणात बावनकुळेंवर गुन्हा दाखल.
मी ऐकलं भारतीय जनता पार्टीचे एक सिनियर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेचं वक्तव्य मी स्वतः ऐकलं आणि मला आश्चर्य वाटलं की त्यांचं एवढं अज्ञान आहे त्यांचं या बाबतीत. राज्यामध्ये मंत्री असताना सुद्धा एखादा सिनियर मंत्री त्याचं एवढं अज्ञान असू शकतं. कुणालाही सर्व्हेलन्सवर कोणाचाही फोन टाकता येत नाही, हा नियम आहे, कायदा आहे. आणि चंद्रशेखर बावनकुळे सिनियर मंत्री आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही या सर्व्हेलन्सवर टाकू म्हणजे तुम्ही अशा पद्धतीनं काय तुमचा अशा पद्धतीने कारभार नाही करू शकत कधी. सर्व्हेलन्सवर टाकायचं असलं तर त्याच्यासाठी रीतसर परवानगी हे ते इन्क्वायरी ऑफिसर राहतात एखाद्या प्रकरणाचे, पोलिसांना एखाद्या कोणाचा सर्व्हेलन्सवर टाकायचं ते ॲडिशनल चीफ सेक्रेटरी होम यांची परवानगी घ्यावी लागते. ते परवानगी घेतल्याशिवाय कोणाचाही फोन नंबर सर्व्हेलन्सवर टाकता येत नाही. याची माहिती त्यांना नसावी याचं मला आश्चर्य आहे. तो तुम्हाला आठवतं दोन हजार एकोणीसमध्ये सिनियर I P S अधिकारी काही Maharashtra तले यांनी त्यावेळेसचे काँग्रेसचे नेते, शिवसेनेच्या नेत्यांचे फोन परमिशन न घेता सर्व्हेलन्सवर टाकले होते, त्यांचे फोन टॅप केले होते.
ते म्हणाले की
याच्यावरती मी त्यावेळेस गृहमंत्री असताना याच्यावरती चौकशी लावली होती.
त्याच्यामुळे बावनकुळे साहेब सिनियर मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करताना थोडी माहिती घेऊन त्यांनी वक्तव्य केलं चांगलं राहील.
ते म्हणाले की पक्षांतर्गत जे त्यांची टीम आहे त्यांच्या सर्व्हिलन्सवर मी बोललो.
WhatsApp group.
पक्षांतर्गत सुद्धा करता येत नाही बावनकुळे साहेब, समजलं का? तर एसीएस होमकडे बसा, त्या खात्याच्या त्यांच्याकडे बसा, सचिवाकडे समजून घ्या कायदा. तुमच्या पत्नीचा फोन सुद्धा सर्वेलन्स तुम्हाला लावता येत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं अज्ञान चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दाखवणं हे चुकीचं आहे.
Thank you.
चला.
Thank you.